नमस्कार काव्य रसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रकाशात. रसिको, समाजातील कुप्रवृत्तीवर भाष्य करणारी माझी ही रचना, चला तर ऐकूया. शीर्षक आहे अजून तरी सावर. अरे माणसा अजून तरी तू सावर, अरे माणसा अजून तरी तू सावर, कुप्रवृत्तींना घाल तुझ्या तुझावर. अरे माणसा अजून तरी तू सावर, कुप्रवृत्तींना घाल तुझ्या तुझावर. नको नको वेळ आता आणखी जावया, नको वेळ आता आणखी जावया, आज पावे तो आयुष्य गेले वाया. अरे माणसा अजून तरी तू सावर, कुप्रवृत्तींना घाल तुझ्या तुझावर. नको वेळ आता आणखी जावया, आज पावे तो आयुष्य गेले वाया. राम लक्ष्मणाचा आदर्श आठव तू मनी, राम लक्ष्मणाचा आदर्श आठव तू मनी, भरताचा त्याग घ्यावा तू जाणुनी. राम लक्ष्मणाचा आदर्श आठव तू मनी, भरताचा त्याग घ्यावा तू जाणुनी. आजही आहे तिथे मंथरा आणि कैकई, आजही आहे तिथे मंथरा आणि कैकई, का होऊ नयेत मग, का होऊ नयेत मग कुंती आणि कौसल्या आई, का होऊ नयेत मग कुंती आणि कौसल्या आई. शकुनीने शिकवले कपटाचे धडे, शकुनीने शिकवले कपटाचे धडे, बळकावणी राज्य केले पांडवा उघडे. शकुनीने शिकवले कपटाचे धडे, बळकावणी राज्य केले पांडवा उघडे. हरण करण्या बसले इथे अनेक दुर्योधन, हरण करण्या बसले इथे अनेक दुर्योधन, मग अवतरायलाच हवेत इथे कृष्ण आणि अर्जुन. हरण करण्या बसले इथे अनेक दुर्योधन, मग अवतरायलाच हवेत कृष्ण आणि अर्जुन. पापांचा भरता एकदाची घडा, पापांचा भरता एकदाची घडा, फुटून तो जाईल नवरे सांगाडा. पापांचा भरता एकदाची घडा, फुटून तो जाईल नवरे सांगाडा, फुटून तो जाईल नवरे सांगाडा. धन्यवाद. माझी ही रचना आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.